हे तारा एवढ्या जवळ असल्यामुळं का मित्रांनो झाडं पण लय ऊच आहेत. त्या तारावनं पडत्यात, त्याच्यामुळं झाडं शेवटायचं काम चालू आहे जोरात. तर मित्रांनो आपण चाललोय विजूला उठवायला, कारण का तो लवकर उठतच नाही. विजू भाऊ आमचा आळशी आहे जरा, तो 9 9:30 वाजल्याशिवाय उठत नाही. आणि माझा हो का माझा मेहुणा आलाय थोरला, आणि आमची नंदनीला घेऊन आलाय. तर आपण नंदनीला पण बघूया आणि मेहुण्याला पण बघूया. हो का, तो नगरपालिकेत कामाला आहे, तो आहे परमनंट. मला मदत म्हणून आता 10,000 रुपयाची गरज करेल, देतोय का 10,000 रुपये मुंडकोट हलवून? मित्रांनो तुम्हाला वाटेल का दिली हो? थोरल्या मेहुण्याला 10,000 रुपयाची गरज करेल का? करणार काय नाही, सांगता येत नाही. दिला आतल्या खिशातनं 10,000 रुपये देतेला ना मेहुणा हो, वय म्हणला बाद झालं.
होय होय.
काहीच माझं भरून आलं म्हणून झालं मित्रांनो. हो काही आमची नंदनी बघा. कोण आहे ग, कोण आहे ग? माझ्याकडं बघत्या, माझ्याकडं. कोण आहे ग, कोण आहे ग? हसली हसली हसली. कोण आहे ग, कोण आहे ग? मित्रांनो लय उठलाय का?
होय, उठला उठला.
हा विजय दादा उठला का आपला?
होय.
तर मित्रांनो वाजलेला आहे 9:45. आता उठलाय, आता आंघोळ वगैरे करणार तो.
काय करायला लागलं?
ते झाड शेवटाय चाललंय तर तिथं वायरावणी झाडं सगळे चिटकाय लागले. त्याच्यात आता एखाद्या पावसात झाड पडलं तर आणखीन पुन्हा मागच्या सारखं.
वायर तुटणार.
ए पळ बाबा, गाडी वायर तुटल म्हणून चाललंय रे त्यांचं का. तर मित्रांनो मागच्या टायमाला पण मागच्या वर्षी असंच वादळी पाऊस झाला, पूर्ण झाडं सगळे वायरीवर का पडली होती, तर सगळ्याच वायरा तुटलेल्या. त्याच्यामुळे 2-4 दिवस आम्हाला इकडं वा LT पडल बिडल LT वर. ए अरे मागवून बघ की, नाहीतर तिकडं तर चल. 2-3 दिवस लाईट बंद होती मित्रांनो. चला इकडे या, इकडे या.
काय नंदिनी, नंदिनी, आ नंदिनी, नंदिनी, नंदिनी. आता हा चला घरला, विजूला उठूया. किती वेळा उठूया त्याला. तर मित्रांनो, इंस्टावरनं मला व्हिडिओ कॉल यायला लागलाय, बघा कोण आहे, त्यांच्या संग बोलूया जरा.